लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हेल्थ फॉर रन यवतमाळ मॅरेथॉनमध्ये दोन हजार पाचशे रनर धावले. कॉटन सिटी रनर्स असोसिएशन मुख्य आयोजक. गेल्या अनेक दिवसांपासून यवतमाळकरांना प्रतीक्षेत असलेली यवतमाळ हेल्थ मॅरेथॉन दिनांक पाच जानेवारी रोजी सकाळी पार पडली. मानवी आरोग्याच्या दैनंदिन संवर्धनासाठी प्रेरणा मिळावी म्हणून कॉटन सिटी रनर्स असोसिएशनने यवतमाळ येथे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले होते. या मॅरेथॉन स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील सतरा जिल्ह्यांमधून अडीच हजार रनर धावले. यावर्षी रन फॉर एन्व्हायरमेंट हे स्लोगन घेऊन धावपटू तीन, पाच, दहा आणि एकवीस किलोमीटर अशा चार गटात धावले. कॉटन सिटी रनर्स असोसिएशनच्या पुढाकारात वन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस दल, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, शारीरिक शिक्षक संघटना, श्रमिक पत्रकार संघ या सर्वांच्या सहकार्यातून यंदा यवतमाळ हेल्थ मॅरेथॉनचे तिसरे पर्व आयोजित करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने कारंजा, गडचिरोली, अमरावती, वर्धा, परभणी, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, नागपूर, चंद्रपूर आदी जिल्ह्यातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आहे. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपवनसंरक्षक धनंजय वायभासे, जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, उपजिल्हाधिकारी ललित कुमार वराडे इत्यादीसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
माझं नाव बाळकृष्ण जयाजीराव मंदाडे. आम्ही पुसदहून आलेलो आहो. मी एकवीस किलोमीटर अ, या इव्हेंटमध्ये भाग घेतलेला आहे आणि याच्या पहिले मागच्या वेळेस पण मी एकवीस किलोमीटरमध्ये भाग घेतला. माझं हे दुसरं सत्र आहे आणि इथं आल्यानंतर आम्हाला जसं यावर्षीपासूनच पुढच्या वर्षीची आस लागते, आनंद वाटतो आणि असे आम्ही दरवर्षी येऊन एन्जॉय करत असतो. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी अमित बोजेवार या ठिकाणी यवतमाळला हेल्थ मॅरेथॉनच्या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे. दहा किलोमीटरमध्ये या ठिकाणी मी रन केलेलं आहे. यवतमाळच्या जे नियोजन आयोजन होतं ते अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट होतं आणि याच्यामध्ये अ, यवतमाळ जिल्ह्यातील नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील पार्टिसिपेट या ठिकाणी घेतलेले आहे आणि आमची त्यांची भेट झालेली आहे. अतिशय सुंदर असं आयोजन आणि नियोजन होतं. धन्यवाद.
नमस्कार, अ, माझं नाव सुनील भालेराव. मी पुसदवरून आलो आहे. अ, मागील तीन वर्षापासून आम्ही या स्पर्धेमध्ये अ, सहभागी होत आहोत आणि यावर्षी या यवतमाळ हेल्थ मॅरेथॉननी मला पेसर म्हणून ज- निवडलं, त्याच्याबद्दल मी हे- यवतमाळ हेल्थ मॅरेथॉनचा स आभ आभारी आहो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो. जसं आता यापूर्वीच्या मुला मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की ही मॅरेथॉन तिसरी मॅरेथॉन आहे आणि याचा उत्सु उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. अ, त्याशिवाय ही मॅरेथॉन अरेंज करण्यामागे सर्वांनी फिट राहावं, सर्वांनी मेंटली हेल्थ हेल्थला फिट राहावं यामागचा मोटो आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो आहे.
आपला जिल्हा, आपला यवतमाळ आणि आपल्या यवतमाळ जिल्ह्यासाठी जी मॅरेथॉन आहे, ही आपल्या सर्वांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. कारण तुम्ही जर रोज जर धावले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची बिमारी होणार नाही. म्हणून ही जी मॅरेथॉन आहे, या वर या यावर्षी या मॅरेथॉनचं तिसरं वर्ष आहे आणि हजारो धावक इथे येतात आणि आपले शारीरिक तंदुरुस्ती राखण्यासाठी सराव करून एक खूप चांगलं शरीर कमवण्याच्या दृष्टीने आम्हाला मदत करते. म्हणून आम्ही सातत्याने तीन वर्ष झाले या मॅरेथॉनमध्ये भाग घेतो आणि आपलं आरोग्य तर राखतोच, सोबतच आमच्याद्वारे आम्ही इतरांनासुद्धा प्रेरणा देतो की त्यांनीसुद्धा या मॅरेथॉनमध्ये धावून एक चांगलं शरीर सुदृढ, स्वास्थ्यवर्धक जीवन जगावं, यासाठी मॅरेथॉन आम्हाला खूप खूप फायदा देते. धन्यवाद. यवतमाळ मॅरेथॉन.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.